तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
अचला जोशी, भारतातल्या पहिल्या वाईन लेडी असं सन्मानाचं बिरुद मिळवलेल्या अचला जोशी 40 वर्षांपेक्षा अधिक काळ वायनरी उद्योग उभारून एका अत्यंत अनवट क्षेत्रात आपलं कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या अचला जोशी, महाराष्ट्रातलं अतिशय आदरणीय असं डॉक्टर फडके यांचं कुटुंब म्हणजे अचलाताईंचं माहेर. लेखन, सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून सतत कार्यरत असणं, कलासक्त मन, समाजातल्या वंचित घटकांबद्दल अंतःकरणापासूनची तळमळ वाटणं, हे सगळं अचलाताईंना वारसा हक्कानंच मिळालं जणू. श्रद्धानंद महिलाश्रमाचं मोठं कार्य उभं करण्यात अचलाताईंचं फार मोठं योगदान आहे. आश्रम नावाचं घर, चंद्रमेजे अलांछन अशी पुस्तकंही त्यांनी लिहिली आहेत. मुंबई मराठी साहित्य संघ, प्राध्यापक नर फाटक ट्रस्ट, मराठी विज्ञान परिषद अशा अनेक मान्यवर संस्थांच्या विविध पदांवर त्या वेळोवेळी कार्यरत होत्या आहेत. 1983 मध्ये अचला जोशी यांना उत्कृष्ट महिला उद्योजिकेसाठीचा पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला. 2002 मध्ये त्यांना स्पेनचा उत्कृष्ट दर्जा आणि नवीन तंत्रज्ञानासाठीचा आर्च ऑफ युरोप हा पुरस्कार मिळाला आहे. असे असंख्य पुरस्कार अचलाताईंना मिळाले तेव्हा त्या पुरस्कारांचा सन्मान वाढला असंच म्हणायला हवं. अचलाताई एक व्यावसायिक म्हणूनच नव्हे तर एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून, लेखिका म्हणून आणि एक जिव्हाळ्याचं माणूस म्हणून आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. तुम्हाला खूप प्रेम आणि उदंड शुभेच्छा.
नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आकाश पेलताना हा कार्यक्रम म्हणजे उद्योग क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं वेगळी भरारी घेणाऱ्या, वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी आम्ही केलेला मुक्त संवाद. मंडळी, स्त्री म्हणजे सृजनाची शक्ती, स्त्री म्हणजे मानवी जातीचं अस्तित्व, स्त्री म्हणजे सृष्टीची निर्मिती, निर्माती. असं म्हणतात की जिथे स्त्रीची पूजा होते, नारीची पूजा होते, तिथे देवाचं अस्तित्व असतं. आणि म्हणूनच चंडिका, लक्ष्मी, सरस्वती, गौरी या सगळ्यांचं पूजन करणं म्हणजे तिच्या, स्त्रीच्या विविध भूमिकांचं पूजन करणं असं म्हणतात. आकाशात भरारी घेताना जितकी ऊर्जा लागते किंवा ते जितकं महत्त्वाचं, तितकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती भरारी आणि त्या भरारीला रीत असणं देखील अत्यंत महत्त्वाचं असं आहे. चाकोरीबद्ध आयुष्य जगताना तो मार्ग सोडून वेगळं आयुष्य जगणाऱ्या, स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या अनेक मैत्रिणी आपल्या अवतीभोवती आहेत. अगदी पूर्वीच्या काळापासून सुद्धा अनेक मैत्रिणींनी कलेच्या आणि विविध क्षेत्रातून समाजाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन दिला. स्त्री जसं घर सांभाळते तसंच पुरुषाची मक्तेदारी असणारं क्षेत्र सुद्धा ती काबीज करू शकते आणि त्याचं उदाहरण म्हणजे आज ज्यांच्याशी मी मुक्त संवाद साधणार आहे त्या वाईन लेडी अचला जोशी. अचलाताई, तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
<laughs> मंडळी, उद्योग हा उद्योग असतो, त्यात स्त्री किंवा पुरुष असा काही भेद नसतो.
मनापूर्वक.
परंतु पुरुषांची मक्तेदारी असणारं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये छेद देत एक स्त्री जेव्हा उभी राहते आणि 52 वर्ष राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःची वेगळी ओळख वाईन लेडी म्हणून निर्माण करणाऱ्या आणि राज्यातल्या पहिल्या वाईन लेडी अचला जोशी यांच्याशी आज आपण गप्पा करणार आहोत. अचलाताई, खूप छान वाटतंय तुम्हाला भेटून आणि तुम्ही तितक्याच अजूनही खूप प्रामाणिकपणे आणि पारदर्शीपणे आपला व्यवसाय करत आहात.
मलाही छान वाटतंय. हो, गप्पा मारायला.
तर मला एक सांगा की वाईन हे असं पेय आहे असं म्हणतात की जे राजेशाही पेय आहे, हां, असं म्हटलं जातं की अगदी मधुर संगीत, डीम लाईट, ठराविक ग्लास, मोजकं आणि शांततेत बसून पिण्याचं पेय आहे. तुमची ही चव पहिल्यांदा अशी ठराविकपणे चाखल्या गेली का? आणि वाईन तयार करावी ही गोष्ट तुमच्या मनामध्ये कधी निर्माण झाली?
ती वाईन जेव्हा मी घेतली पहिल्यांदा, काय झालं होतं, मी माझ्या आंतरराष्ट्रीय आपली जी प्रदर्शनं जातात परदेशात, त्याच्या भारताची जे एक पॅव्हिलियन असतो, तर त्याची मी व्यवस्थापक म्हणून मला पाठवलं जायचं परदेशी पहिल्या व्यवस्थापन करायला, कारण तिथे तो माहोल सगळा जमवायचा असतो इथनं जाऊन.
हं. हं. हां. अच्छा, त्याचं व्यवस्थापन करायला. हं, हं. बरोबर.
तर त्या ठिकाणी वेगवेगळे रिसेप्शन्स होतात वेगवेगळ्या देशांची, आणि ते त्या त्यावेळी त्यांची त्यांची वाईन मोठ्या मोठ्या आनंदाने सादर करतात.
हं. हं.
तिथे गेल्यावर आम्हाला सेटअप तिथला असा असतो की आपल्या देशाचं जे तिथले अँबॅसेडर्स असतात ते तिथले होस्ट असतात, आणि तिथली स्त्री जी असते ऑर्गनायझर, तर ती तिथली ही असते, म्हणजे त्यांच्याबरोबर तिला बोलावणं असतं किंवा जाते, तिला महत्त्व असतं इन्व्हाइट.
हं. अच्छा. इन्व्हाइट केलेलं असतं तिला. हां.
तर त्यावेळी ब्रीफिंग देताना आम्हाला सर्वांनाच, म्हणजे जी टीम होती 4-5 लोकांची, त्यांना अँबॅसेडर म्हणाले की ज्या देशात आपण जातो तिथे वेगवेगळे पॅव्हिलियन्स असतात, म्हणजे एकच देश तिथे नसतो, तर ते जे लोक आपली खासियत म्हणून देतील ती आपण स्वीकारायची.
हं. हं.
मग मला नको, मी हे घेत नाही, मला आवडत नाही असं बोलायचं नाही, घ्यायची.
हो. हं.
तर ह्याच्यावर काय झालं होतं की तिकडे आमचं सगळं सामान आलं, लावायला लागलो आम्ही पॅव्हिलियन. त्याचं काम तिकडे पॅव्हिलियन उभारण्याचं चालू होतं.
हं.
चार्ल्स ले म्हणून आर्किटेक्ट होता त्याचं. तर एकदा एकदम तो आरडाओरडा करत होता. मी बसले होते बाजूला, मी काही लक्ष दिलं नाही आधी. तर तो म्हणाला, मिसेस जोशी काय करू आता मी?
हं.
म्हटलं काय झालं, आपले पडदेच आले नाहीत. तर म्हणाला पडद्याला मोठ्या मोठ्या गॅप्स ठेवले आहेत, आता आपला पॅव्हिलियन 3 दिवसांनी आपलं उद्घाटन आहे, आपल्याला नाही जमणार.
हं.
तर म्हटलं मी शिवते पडदे.
हं.
तर म्हणाले, तुम्ही पडदे शिवणार? म्हटलं हो, अडचण आहे आता आणि आपल्याला पडद्याशिवाय अडणार आहे.
हं.
तुम्ही तर म्हणता 3 दिवसांनी आपल्याला उद्घाटन नाही करता येत, मी इथे व्यवस्थापनाला, मी पडदे शिवते.
हं, हं.
तर म्हणाले की मग काय? म्हटलं मी आत्ताच पॅव्हिलियनला चक्कर मारली, खादी ग्रामोद्योगाचा एक मोठा स्टॉल आहे तिकडे, त्यातलं खादीचं वापरायचं आहे आपल्याला पडद्यांसाठी, त्यात अनेक शेड्स आहेत, त्या तुम्ही सिलेक्ट करा आणि ते मला द्या.
हं. हं, हं. हं.
मी इथे आत्ता मशीन्सच्या स्टॉलमध्ये गेले होते, उषा कंपनीचं एक मशीन तिकडे मला दिसलं, मोटराईज दिसलं, मला शिवता येतं, फक्त मी कापणार नाही कारण ते जड कापड आणि त्या जाड कात्र्या त्यांच्या, मला कापून द्या मापाचं, बाकी माझी जबाबदारी शिवून द्यायची एवढी आहे ती मी करेन.
हं. हं.
तर त्यांनी ते म्हणजे त्यांना विश्वासच बसत नव्हता, पण त्यांनी काढलं ते.
शेड घेतली, कापलं आणि मी दुपारच्या आत ते 6 पडदे करून दिले त्यांना, शिवून दिले.
सगळं शिवून झालं. हं.
त्याचं एक मोठं कमोशन झालं की ते पडदे शिवतायत, पडदे शिवतायत, सगळ्या पॅव्हिलियनचे लोक यायचे वगैरे, ते झालं.
हं. <chuckles> हं.
मग त्या दिवशी 4:30ला झालं, मी सरळ बाहेर निघून गेले. म्हटलं आता जरा हे करावी म्हणून. तेवढ्यात एक मोठं जाड असं पाकिट माझ्या नावे आलं होतं.
हं, हं.
ते हेड ऑफ the pavilion जे होते तिथे, प्रेसिडेंट ऑफ पॅव्हिलियन सगळे, तर ट्रेड फेअर ऑथॉरिटीचे, तर त्यांच्याकडनं ते पत्र आलं होतं की तुमचा या आत्मयाने तुम्ही आत्मसन्मान बाजूला ठेवून हे जे काम तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह केलं त्याचा तुमचा सत्कार करण्यासाठी आज पिरॅमिड हॉटेलमध्ये 7 वाजता आम्ही तुमची आणि तुमच्या संचाची वाट बघतोय.
हं. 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 हं, हं. हं. वाह! हं.
ते आदल्या दिवशीच उद्घाटन झालं होतं. आणि ते पिरॅमिड म्हणजे पिरॅमिडच्या आकाराचं 6 मजली शँडेलियर होतं तिथे, आणि त्याचे असे जे गोल होते तिथे प्रत्येक ठिकाणी असं गॅलरीज होत्या आणि तिथे त्या त्या देशाचं, वेगवेगळ्या देशांचं फूड सर्व केलं जायचं.
लगेच बक्षीस मिळालं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
रेस्टॉरंट होतं ते. तर आमचं ते म्हणाले 2 दिवसापूर्वीच तुम्ही आलायत तर अमेरिकन फूड तुम्हाला म्हणून अमेरिकन पॅव्हिलियनला आपण जाऊ.
हं. हं.
तिथे गेलो आम्ही. आता पहिल्यांदा एकदम येते ती वाईन येते, welcome drink म्हणून येतं वाईन.
हं.
तर तशी ती आली तर ग्लासमध्ये अशी थोडी हिनकळत अशी वाईन येत होती, चमचमत होती अशी, पारदर्शक अगदी क्रिस्टलसारखी, गुलाबी रंगाची, म्हणजे रेड वाईन होती ती.
<chuckles> हं. हं. हं.
तर गुलबक्षी रंगाची अशी वाईन येताना पण अशी नखऱ्यात आली ना, तर त्यांनी ती हातात देताना मला अशी दिली, ती घेऊन टेबलवर ठेवली.
हं. <chuckles> हं. हं.
नजर ठरत नव्हती त्याच्यावरती, म्हणजे कोणी घेऊ नको म्हटलं असं तरी मी घेतली असती, इतकी ती छान दिसत होती.
हं.
तर ती मग मी जेव्हा घेतली, म्हणजे सगळ्यांनी चिअर्स वगैरे केल्यावर, तेव्हा त्याचा एक पहिल्यांदा फाईन टेस्टिंग, म्हणजे पहिल्यांदा नाकाची, डोळ्याचं असतं, चमक आहे की नाही त्यात, ट्रान्सपरन्सी, तर हे सगळं कळलं मला.
हं. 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 हं.
आणि मग स्वाद त्याचा कसा आहे, वास मग जिभेवर थोडी ठेवायची, नीट जाते की नाही बघायचं वगैरे, ते सगळं ते जमत गेलं.
हं.
आणि फार आवडली ती वाईन तिला मला, फार म्हणजे फार वाटली.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा वाईन टेस्ट केली आणि ती तुम्हाला आवडली.
हो हो,
ती आवडली ती फक्त चवीमुळे नाही, तर तिचं बाह्य रूप सुद्धा तुम्हाला खूप आवडलं.
बाह्यरूपसुद्धा, तिचा तो नोकझोक सगळा, म्हणजे अगदी असंच आपण केलं पाहिजे काय असं वाटलं.
बरोबर. हां, आणि असं आपण करावं ही कल्पना त्यावेळेला तुम्हाला तिथे.
म्हणून जे मगाशी तुम्ही म्हणालात ना की ती राजेशाही आहे, ती राजेशाही दिसणंच असतं तिला.
हां. हां, हां. हां, म्हणजे तिथे तुम्हाला ती कल्पना पहिल्यांदा सुचली, की बाबा आपण वाईन करायची आणि ती इतकी सुंदर दिसायला हवी.
तर मी म्हटलं हो, केली पाहिजे अशी, अगदी केली पाहिजे.
मग जेव्हा तुम्ही पहिल्यांदा वाईन केली, अगदी पहिल्यांदा, तो अनुभव आम्हाला शेअर करा आणि तिचा प्रयोग तुम्ही पहिल्यांदा कुणावर केला?
बरं सांगते.
हां.
माझा भाऊ डॉक्टर आहे.
हां.
तर मी आले अमेरिकेतून, ती वाईन जणू माझ्याबरोबरच आली सावलीसारखी.
हं. <chuckles>
म्हटलं आता ही आपल्याला छळणार आहे.
हं.
तर मी आईला भेटायला गेले, तर ती म्हणाली, अगं कोणाकडनं तरी काल द्राक्ष आली आहेत आणि आम्हाला कोणालाच ती आवडली नाही, तशी आंबट तुरट आहेत द्राक्ष, तर तुला सगळी फळं आवडतात, तू घेऊन बघ, आवडली तर सगळी घेऊन जा घरी.
हां. हं, हं. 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 हं.
म्हटलं एक दाखव मला.
हं.
तर तिने प्लेटमधनं आमच्या माणसाने आणली ती धुतलेलं एक द्राक्ष मी तोंडात घातलं, तो व्हिनस ॲरोमा जो त्यातला आला, सबंध तोंड भरून गेलं त्यांनी द्राक्षाच्या त्या स्वादाने, वाजाने, वासाने.
हं. हं, हं. हं, हं, हं. अरोमाने त्या. हं, हं.
तर म्हटलं तिला, मी म्हटलं अगं खायची द्राक्ष नाहीच आहेत, ही वाईनची द्राक्ष आहेत.
<chuckles> हं.
तर ती म्हणाली मग आम्ही काय करणार त्याचं? म्हटलं मी करून बघते ना वाईन. ती म्हणाली मग घेऊन जा.
हं.
अशा ह्याच्यात ते झालं. मग मी पुस्तकं, काय झालं, मी जेव्हा ती पहिल्यांदा वाईन घेतली तेव्हा समोर शेरेटन हॉटेलमध्ये आम्ही राहायचो.
हं. हं, हं.
तर या सगळ्या हॉटेल्समध्ये एक एक पुस्तकाचं केंद्र असतं तिथे, पुस्तक विक्रीचं वगैरे.
हं, हं.
तर तिथे मी गेले, तिथे होता तो, काही मदत करू का? म्हटलं हो. मला वाईनवरची पुस्तकं काढून दाखवा.
अच्छा.
तेव्हा सेक्शन आहे संबंध, तिकडेच या तुम्ही. मग त्यातली वाईन करायची कशी, ती घ्यायची कशी, त्याचं परीक्षण करायचं कसं, ती टिकायची म्हणून काय करायचं, हे सगळे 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 आस्पेक्ट असलेली मी पुस्तकं नुसती घेत गेले तिकडे.
हं, हं. हं. कशी वातावरण निर्मिती करायची? <chuckles> बरोबर. हां, हां.
ती माझी एक सवय, मला काही आवडलं की मी पुस्तकं गोळा करते त्याची.
बरोबर.
ते वाईनच्या बाबतीत झालं.
हं.
आणि रात्री मी त्यापासून वाईन करायची कशी हे पुस्तक वाचलं, ते इलस्ट्रेशन्स वगैरे पण बेसिकली मला कळलं त्यातनं.
हं. हं. हं.
आणि म्हटलं आता आपल्याला किल्ली मिळालेली आहे, आता आपण करून पाहायची ती.
हं.
आणि इथे आईने मला ते दिलेलंच होतं.
हं, हं. हं.
तर एका हातात ते पुस्तक, एका हातात द्राक्ष, असं मी सुरुवात केली. ती क्रश करायची असतात आणि एक देठं काढायची असतात त्याची.
हं. तर आता ही जी पहिली वाईन तुम्ही तयार केली, नॅचरल वाईन, तिचा पहिला प्रयोग अगदी थोडक्यात सांगा की पहिला प्रयोग कोणावर केला आणि ज्या क्षणी ती निर्मिती झाली त्यावेळेला काय वाटलं तुम्हाला?
निर्मिती ही एका क्षणात होत नाही वाईनची, तो एक प्रोसेस असतो.
प्रोसेस असते.
आणि तो प्रत्येक ठिकाणी तसं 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 होत गेलं की शेवटी ती क्लिअर व्हायचंच बाकी असतं.
हं, हं. बरोबर.
जेव्हा वाईन क्लिअर होते तेव्हा ती वाईन चांगली झालेली असते, नाहीतर त्याच्यात गढूळपणा राहतो.
अच्छा. हां.
तर माझं मी बघत होते जर जर आधी सगळंच ते गुलाबी दिसत होतं, कारण रस होता, तो रस जसा बसायला लागला खाली तसा अल्कोहोल तयार होत होता, तर तो वरनं असा पारदर्शक होत वरती दोन हेच झाले ते वरती.
हं. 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 हं, हं.
तर माझा भाऊ आला होता त्या दिवशी, एक दिवशी त्यांनी पाहिलं कार्बॉय असा शेजारी, काय ग हे म्हणाला.
हं, हं.
म्हटलं अरे मी वाईन तुझ्याच पेशंटनी म्हटलं द्राक्ष दिली होती तुमच्याकडे, ती वाईनची निघाली म्हणून मी करून बघितली.
हं. हं.
तेव्हा दाखव ना मग मला आता झाली का वाईन.
हं.
म्हटलं झाली असं वाटतंय कारण वरनं क्लिअर झालेली आहे.
तर माझ्या नवऱ्याने 3 वाईन ग्लास आणून ठेवले आणि मग ट्यूबमधनं मी थोडीशी ती ही काढून पाहिली वाईन.
हं. हं.
ती बाहेर येताना सरसर सरसर येताना वास दरवळला त्याचा, म्हणजे ॲरोमा ज्याला म्हणतात, जो वाईन नाकाशी घेतल्यावर येतो तो पसरला होता तिथे ॲरोमा.
हं. <chuckles> अच्छा. हं. हं. हं.
आणि मग ती घेतली, ती ती 3 ग्लासात मी एवढी एवढी ओतली. तर ती त्यांनी पहिल्यांदा ते परदेशी वगैरे गेलं की ह्या गोष्टी कळतात.
हं, हं.
त्यांनी पाहिली आणि तो म्हणाला चांगला आहे ॲरोमाचं, चांगला आहे याचा, चव बघितली पाहिजे आता म्हणून.
हं. हं.
तर त्यांनी पाहिली, माझा धडधडत होतं त्या दिवशी.
<chuckles>
मी ती बघितली नाही, ठेवली होती, वास आलेला कळला होता, पण नर्वस होते मी.
हां. हां.
तर ते घेतल्यावर थोड्या वेळाने ते तोंडात गोड व्हायला लागते आणि मग तो म्हणाला, वाह छान झाली हा वाईन.
हं. तिथे निर्मिती झाली पहिल्यांदा.
तर तिथे ती निर्मिती झालेली, त्याची परीक्षा पण झाली.
हां. हां.
म्हणजे 2 पावलं पुढे गेलो आपण.
हां. आता वाईन तयार झाली, तिला पावती मिळाली. ह्या वाईनला आपण बाजारपेठेत आणावं किंवा बाजारात आणावं, तिचा व्यवसाय करावा. हे कसं सुरू केलं आणि कसं तुम्हाला हे जाणवलं की हे करायला पाहिजे?
नाही, पहिली गोष्ट सांगते, वाईन चांगली झाली यात मी अर्ध जिंकले होते.
हां. हं.
आता ती आपल्या मित्रमंडळींना द्यावी.
हं.
परत त्यावेळी काय त्या द्राक्षे एवढीशी पाठवली होती, त्या 3 लिटर वाईन झाली त्याची.
हं. अच्छा.
3 लिटर वाईन किती लोकांना देणार काय? पण मी एक केलं की आमचे शेजार पाजारी खूप असतं, दार उघडंच असतं आमचं, त्यामुळे ते येणारे, काय चाललंय गं वाईन, अरे वा कधी होणार इथं आहे, म्हटलं 5 आठवडे लागतील कमीत कमी.
हं. हं. हं.
मग आम्ही पण येऊन म्हणून बघू वगैरे असे सगळं ते, म्हणजे त्या सोसायटीत आमच्या न्यूजच झाली होती, ती बातमीच झाली होती.
हं.
तर यायचे लोक बघायचे ते. आता हे झाल्यावर एकदा कास उघडला होता, मग मी ते काढून बाटल्यातनं भरलं.
हं.
टोमॅटो सॉसच्या रिकाम्या बाटल्या ज्या घरात होत्या त्या धुतल्या चांगल्या, स्टरलाइज केल्या आणि त्याच्यात वाईन भरली.
हं. हं. हं.
तर ते केलं आणि मी त्या माझ्या मित्रमंडळींना दिली.
हं.
मी म्हटलं ही तुम्हाला मी देते, तुम्ही एकटे घेऊ नका, जेव्हा तुमच्या घरी पार्टी असेल तेव्हा, कारण तुम्ही मी केले म्हणजे तुम्ही चांगलीच म्हणणार त्याला, पण इतरांचं मत त्याबाबत काय आहे हे बघायचं आहे.
तेव्हा. हं.
तर अगदी 4 माणसं तुमच्याकडे आली तरी बघा, वाईन म्हणजे कोणी कॉमेंट करणारच करणार त्याच्यावरती, कारण ते काही भाजीपोळी नसते.
हं, हं.
तर तसं जे व्हायला लागलं ते ऑर्डरीच यायला लागल्या. त्यांना अशा 12 बाटल्या हव्यात, त्यांना 8 बाटल्या हव्यात, त्यांना 15.
हं, हं. म्हणजे घरातनं सुरुवात झाली या व्यवसायाला.
घरातच सुरुवातच झाली.
हां.
पण एक सारखं मनात होतं की आपल्या ह्याच्यात क्षेत्रात
हं.
ह्याच्या पुढे जायचं असलं तर त्याला लायसन्स लागतो, कारण ही वाईन म्हणजे अल्कोहोल आहे, तो खऱ्या अर्थी दारू नाही आहे, ती वेगळी आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे मला स्पष्ट करा असं वाटतं, ती सेल्फ जनरेटेड अल्कोहोल, त्यातला अल्कोहोल स्वतः निर्माण झालेला असतो त्यातनं, आणि त्यामुळे ती अतिशय एक चांगल्या प्रतीची वाईन समजली जाते.
<clears throat> हं. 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 हं.
आणि ती व्यवस्थित स्टेप बाय स्टेप ती जर केली तर चांगली होऊ शकते, मला कळलं होतं आता.
हं. हं.
पण एवढीशी वाईन आता ती त्यांच्या ऑर्डरी ज्या आल्या तेवढी मला काही देता येत नव्हती.
हं.
मी मग त्याच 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 द्राक्ष ज्यांनी पाठवली होती त्यांना लिहिलं आणि म्हटलं मला जरा जास्त पाठवाल का, मी त्यांची मुले त्यांनी 40 लिटर 40 किलो पाठवली द्राक्ष.
आणि मग तिथून तुम्ही मोठ्या प्रमाणावर निर्मिती सुरू केली. अच्छा.
मला वाटलं बापरे आता हे कसं आपल्याला जमणार.
हं.
काही नाही, म्हणजे मी आमची कामवाली जी बाई असते तिला म्हटलं मदतीला मला 4 बायका.
हं.
दुसऱ्या दिवशी झाली, माझी मुलं सगळीजण डिस्टेम करतायत, घरात मजा चालली होती.
हं, हं. घरातले सगळेजण वाईनच्या मागे लागले.
म्हणजे ते अगदी अगदी
पण मग आता हा घरातनं सुरू झालेला व्यवसाय त्याला आणखीन मोठं स्वरूप यायला लागलं, एक वेगळं रूप यायला लागलं. मग तुम्ही स्वतःची फॅक्टरी वगैरे असं काहीतरी सुरू केलं का?
करायलाच हवं होतं ना.
करायला हवं होतं.
घरात मी केली ती 15 बाटल्या, मग जागा हवी होती.
बरोबर. हं.
आणि वाईनचा लायसन्स जेव्हा मी पाहिला, लायसन्सची आवश्यक नियम काय काय पाहिजे, तर ही तुम्हाला वाईन एका इंडस्ट्रियल एरियातच करायला पाहिजे आणि ती स्वतंत्र तुमचा हा असला पाहिजे, युनिट असलं पाहिजे, अशी अट होती.
हं. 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 बरं. युनिट असलं पाहिजे त्याचं. हां, हां. अचलाताई, वाईनचा व्यवसाय करताना त्या काळी 52 वर्षांपूर्वी घरातल्या मोठ्या मंडळींनी तुम्हाला खूप प्रोत्साहन दिलं, हे तर खूप कौतुकाचं आहेच. तुम्ही पण ते कौतुकास्पद काम पुढे नेत गेलात, पण त्या व्यवसायाबरोबर तुम्ही च्यवनप्राश आणि क्विल्टची निर्मिती पण केली, त्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा ना.
आता क्विल्ट हा व्यवसाय जो आहे तो सतत चालूच असतो.
हं. हं.
आणि पुढे काय झालं की मला इंग्लंडहून ऑसबॉर्न अँड लिटल या कंपनीने त्यांची क्विल्ट्स करायला डिझाईन्स पाठवायला सुरुवात केली.
हं. बरं.
कपडा पाठवायचे, ते डिझाईन पाठवायचे आणि लेबर आम्ही करायचो.
हं. हं, हं.
कारण माझ्या क्विल्टचा फिनिश त्यांनी पाहिला,
हं.
त्यांचं मी ट्रेनिंग घेतलं आणि क्विल्ट्स त्या बरहुकूम व्हायला लागल्या.
म्हणजे तुम्ही क्विल्ट पण करून वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवायला लागल्या की फक्त इंग्लंडला?
मग माझ्या वेगवेगळ्या देशात नाही, मी इंग्लंडला आणि स्वित्झर्लंडला पाठवायची.
इंग्लंडला पाठवायला लागल्या आणि स्वित्झर्लंडला पाठवायला लागल्या.
तिथे कुशन्स लागायचे अशा, तिथे खूप लागायच्या त्यात घालून.
वा वा वा, मस्त. म्हणजे किती छान ना की शांततेत बसून आरामात आनंद घेण्यासाठी वाईनची निर्मिती केली, लोकांनी सुदृढ राहावं म्हणून च्यवनप्राश निर्मिती केली आणि लोकांना ऊब देण्यासाठी क्विल्टची निर्मिती केली.
हो. <laughs>
आता मला सांगा, हे सगळं करत असताना, व्यवसाय करताना खरं तर तुम्ही इतक्या व्यस्त होतात, पण ते करताना आपण जे समाजातनं घेतो ते समाजाला दिलं पाहिजे, हे सामाजिकतेचं भानही तुम्ही जोपासलं. आणि त्याचं उदाहरण म्हणजे दारिद्र्य रेषेखाली राहणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी वेगळं मला वाटतं दालन उघडं करून दिलं, त्याबद्दल अगदी आम्हाला थोडक्यात सांगा.
होय.
तर मला एक खात्री आहे की शक्ती जी येते आपल्याला ती आपण कुठेतरी स्वतःला सिद्ध केलं की येते ती.
हं.
या झोपडपट्टीतल्या मुली किंवा दारिद्र्य रेषेखालच्या मुली असं आपण म्हणू की ज्यांना संधीच मिळत नाही. बरं, काही सुरू करावं त्यासाठी जे काय 10, 15, 20 रुपये तरी भांडवल लागतं, 4 रुमाल शिवायचे तरी, ते तेवढी पण त्यांची ऐपत नसते.
हं. हं.
त्यांना काही आवाज नाही स्वतःचा, त्यांना काही ओळख नाही स्वतःची. ही ओळख आता कशी निर्माण होईल त्यांची? तर त्यांना असं काही शिकवायचं, कारण माझी एक श्रद्धा आहे, जी वरची पॉवर जी मी म्हणते तिने प्रत्येकात काहीतरी एक शक्ती दिलेली असते, काही ना काहीतरी त्या बाईला येत असतं, काही ना काही.
मग का? हं. हं. अगदी खरं आहे. हं. हं. बरोबर.
म्हणून एक जनजागरणच मी केलं तिथे, आणि त्यात जे 1 2 4 प्रयोग दाखवले त्यात तुम्ही स्त्री आहात हे तुम्हाला करता येईल, करायचं आहे का, स्वतः सुदृढ व्हायचं आहे का, स्वतः आपल्या पायावर उभं राहायचं आहे का, तर आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला विनामूल्य म्हणजे फुकटात असं नाही म्हणता कामा, पण तुम्हाला काही खर्च न पडता आम्ही तो खर्च तुमच्यासाठी करू.
हं, हं. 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 हं, हं. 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 मला सांगा की नेहमी आम्ही असं ऐकतो की उद्योग व्यवसाय करताना तत्व बित्व गुंडाळून ठेवावे लागतात, पण तुम्ही ते कधीच केलं नाही. तुम्ही खूप तत्वाने जगलात. त्याच्या मागे तुमची काय धारणा होती?
नाही, एक तर तत्व किंवा नियम हे नियम आपल्या कल्याणासाठी असतात, ते मोडण्यासाठी नसतात.
हं. हं. बरोबर.
ही धारणाच आहे माझी.
हं.
आज सुद्धा रात्री 2 वाजता मी जात असले आणि रेड सिग्नल असेल, मी थांबते.
हं.
काळं कुत्रं नसतं रस्त्यावर, मी एकटी गाडीत असते, पण मी थांबते.
हं. हं. हं.
तो ग्रीन झाला की जात.
हं.
इतक्या छोट्या गोष्टींपासून सुद्धा मला कुठेतरी ऋण आहे मोठ्या ज्या लोक हे चालवत असतात गाडा ते, तर आपलं सहकार्य त्यांना झालं पाहिजे.
हं, हं.
आणि ते आपण केलं. आज आपण नळ उघडला की पाणी येतं, हे लाईट येतो, आपण करतो का हे? कोणीतरी करताय, मग त्यांना त्यांचा शेअर द्यायला नको का? ही एक उपजत जाणीव. आणि आईने मला जो समाजकार्याचा मूलमंत्र दिला, ती म्हणाली की समाजकार्य तुझे बाबा पण करतात, अजित त्याच्या परीने करतो, मी करते, पण तुला जर का यात करायचं असेल तर तुला ते करण्यात आनंद वाटतो म्हणून कर.
हं. हं.
ज्यांच्यासाठी तू करतेस त्यांना आनंद होईल, हे तो दुसराच भाग आहे, तो त्यांच्याकडे जातो. पण त्यांना झालेला आनंद तुला बघणं जो आनंद आहे ते रिवॉर्डच आहे आपल्याला.
तो वेगळा.
मग आणि काय तुम्हाला thanks कोणाकडनं पाहिजेत, कशासाठी?
खरी गोष्ट आहे.
काही नको, काम करा आणि पुढे व्हा. हे तुमचं वाक्य तिचं मी म्हणजे अगदी लाल अक्षरात भिंतीवर लिहावं ना, तसं तसं माझ्या मनावर कोरलं गेलेलं आहे.
कायम करून ठेवलं. मंडळी, अचलाताईंचं व्यक्तिमत्व हे अत्यंत पारदर्शी, तत्वनिष्ठ, निर्भीड आणि जिद्दी आणि त्याचबरोबर एक कलात्मक दृष्टी असलेलं आहे. त्यांच्याबरोबर आज गप्पा मारताना खरंच खूप मजा आली. ह्या गप्पा संपू नये असं वाटतंय, पण तुम्ही ही मुलाखत नक्की ऐकत असाल याची आम्हाला खात्री आहे आणि ही मुलाखत नक्की तुम्हाला प्रेरणा देईल ही पण खात्री आहे. असं म्हणतात की चहूकडे प्रकाश देऊन जगासती उद्धारी, ह्या आशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. ती विठूची रखुमाई, ती आषाढाची वारी, ह्या आशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. घडवत गेली पिढ्या अन स्वतः झिजती दारी, ह्या आशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, ह्या आशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. एक स्त्री वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करण्यासाठी स्वतःची तत्वांची तडजोड न करता किती काय काय करू शकते हे आज आपल्याला अचलाताईंशी बोलताना जाणवलं. अचलाताई, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तुमचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. खरं तर थांबायची वेळ आली आहे, पण अर्थातच आत्ता जी वेळ आहे ती आहे एक कानमंत्र ऐकायची आणि त्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करतायत DP Mhaiskar फाउंडेशनच्या विश्वस्त सुधाताई म्हैसकर.
नमस्कार. कुठल्याही गोष्टीचे वाढ करायची असेल, डेव्हलपमेंट करायची असेल तर त्यासाठी वेळ सांभाळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडे अशी म्हण आहे, time is the essence of life. तुम्ही जर वेळ सांभाळलीत तर लोकं तुम्हाला जास्ती महत्त्व, दिलेल्या वेळेच्या 5 मिनटं आधी तुम्ही तिथे हजर असलात तर लोकांना वेळेचं महत्त्व कळेल आणि वेळेचं महत्त्व कळलं की तुमचा व्यवसाय अजून व्यवस्थित रीतीने पुढे जाऊ शकतो. वेळ ही सगळ्यात महत्त्वाची आहे, ती चुकवू नका.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.